आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांची कृष्णा घाटाला भेट, पूरपरिस्थितीची पाहणी करत दिला दिलासा. कृष्णा नदीला आलेल्या पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर मिरजेचे आमदार व जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी गुरुवारी सकाळी कृष्णाघाट मिरज येथे भेट देत प्रत्यक्ष पाहणी केली. त्यांनी या भागातील नागरिकांशी संवाद साधून त्यांना धीर दिला आणि प्रशासनाच्या संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी मिरज तहसीलदार सौ अपर्णा मोरे धुमाळ, महापालिकेचे उपायुक्त सौ स्मृती पाटील, पोलीस निरीक्षक शिंदे साहेब, मनपाच्या विविध खात्यांचे अधिकारी, भाजप नेते सुरेश बापू आवटी, भाजपचे माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार खाडे यांनी पूरग्रस्त भागातील भयभीत नागरिकांना प्रशासनाच्या वतीने पूर्ण मदत व सहकार्य दिले जाईल असा विश्वास दिला. त्यांना त्यांनी नागरिकांना आवश्यक त्या ठिकाणी सुरक्षितपणे स्थलांतर करण्याचे आवाहन केले. जनावरांसह स्थलांतरित होणाऱ्या नागरिकांसाठी सर्व आवश्यक सुविधा त्वरित उपलब्ध उपलब्ध करून देण्याच्या सूचनाही त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. पुराची तीव्रता पाहता नागरिकांनी अनावश्यक गर्दी करू नये, पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.